काय गंमत आहे पहा. काल Devendra Fadnavis यांनी अनेक वृत्तवाहिन्यांच्या ऑफिसला गणपती दर्शनाच्या निमित्ताने भेटी दिल्या. लगेच कालपासून मराठा आरक्षणासाठी सुरू असलेले आंदोलन बदनाम करण्याच्या हेतूने आंदोलनाबाबत निगेटिव्ह बातम्या या वृत्तवाहिन्यांच्याकडून द्यायला सुरुवात झाली आहे. यांच्याच मीडियाच्या पत्रकाराने मुंबईमध्ये मुंबईच्या लोकलमध्ये जाऊन प्रत्येक महिलेला विचारलं की तुम्हाला या आंदोलनाचा काय त्रास होतो का, तर त्यांचं सरळ सरळ उत्तर होतं की नाही, आम्हाला काही त्रास होत नाही, गर्दी जाणवते पण एवढा त्रास नाही, असं त्यांचं म्हणणं होतं. तरीही मुंबईच्या एका पत्रकारितेबरोबर विनयभंग झाल्याच्या बातम्या प्रसारमाध्यमांनी उचलून धरल्या. आजच आजच्या दिवशी बीडमध्ये एका पाच वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाला, त्याची एकही बातमी ही News Channel दाखवायला तयार नाही, पण मीडियाच्या महिला पत्रकारितेबरोबर विनयभंग झाला असं पसरवत आहेत. त्याचा कोणताही पुरावा नाही, ना व्हिडिओ नाही, ना जेणे कोणी केलं तेव्हा त्याला तिथे काही बोललं नाहीत. या सगळ्यावरून हे समजतं की हे सर्व हे सरकार प्रणित आहे. त्यामुळे या आंदोलनाला बदनाम करण्याचा आणि कोर्टाच्या मागून हे आंदोलन कसं मोडीत निघेल हा डाव सरकारने आखलेला दिसतोय. तसेच एवढा मोठं आंदोलन चालू असताना कोणताही मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री हे मुंबईत थांबतच नाहीत. एक गावी आहे, एक पुण्यात आहे, तर एक भलतीकडेच आहे. हे सर्व मंडळी कोणत्यातरी एका विखे पाटलाला पुढे करून त्याच्यावर जबाबदारी सोपवतात. यांना न्यूज चॅनलच्या ऑफिसमध्ये जाऊन भेटी द्यायला वेळ आहे, पण सुरू असलेल्या आंदोलनावर चर्चा करून मार्ग काढण्यास वेळ नाही. ते कायम म्हणतात आम्ही सकारात्मक आहे, आम्ही सकारात्मक आहे. यावर मराठी नेतेही त्यांची भाषा बोलत आहेत. याच्यावरून एकच समजतं की यांना हा मराठी समाज फक्त मतदानासाठी हवाय, बाकी तुम्ही जगा मरा यावर यांचं काहीही घेणं देणं नाही. यांना यांची राजकीय पोळी भाजायची आहे आणि यांना आपलं सरकार हे चालवायचं आहे.